नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, आज आम्ही तुम्हाला स्वामी समर्थ यांच्या चमत्कारी मंत्राविषयी सांगणार आहोत, ज्यांचा तुम्ही चालताना किंवा अंथरुणावर पडून फक्त पाच मिनिटे किंवा स्वामी समर्थांचे ध्यान करताना एकशे आठ वेळा हा जप करू शकता किंवा तुम्ही ऐकला तरी चालेल. त्यामुळे तुम्हाला आर्थिक संकटातून त्वरित सुटका मिळेल. तुम्हाला लगेच पैसे मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला नक्कीच पैसे मिळतील. उशिरा लक्षात आले तरी पैसे काही गुप्त स्वरूपात तुमच्याकडे येतील हे नक्की. पैशांच्या समस्यापासून तुम्हाला त्वरित आराम मिळेल. तुम्ही कर्जाच्या विळख्यात अडकला असाल तर त्यातून सुटका होणे अशक्य झाले आहे. तुम्ही धीर पूर्णपणे गमावला आहात. तुम्हाला काही समजत नाही. तुमची परिस्थिती दिवसेंदिवस खराब होत आहे. तुम्ही सर्वोत्तमपारे प्रयत्न करूनही तुम्हाला कोणतेही लाभ मिळत नाही. तुमचे बँक खाते देखील रिकामे झाले आहे आणि तुम्हाला अनेक आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे या सर्व गोष्टींपासून लगेच सुटका होईल. स्वामी समर्थांचा हा मंत्र मंत्र एकशे आठ वेळा ऐकल्या या सर्व समस्यांपासून त्वरित आराम मिळेल. अट एकच आहे की हा मंत्र एकशे आठ वेळा पूर्णपणे ऐकावा. लगेच मध्ये सोडून अजिबात जाऊ नका. जर तुम्हालाही स्वामी समर्थाची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर कायम राहावी अशी इच्छा असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. चला तर मग या मंत्राचा जप सुरू करूया. श्री स्वामी समर्थ, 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 Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth.